डोंबिवली M I D सीमध्ये वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनेने डोंबिवलीकर हैराण. डोंबिवली M I D सीमध्ये वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनेने डोंबिवलीकर अक्षरशः हैराण झाले आहे. आज इंडो अमाइन कंपनीला लागलेल्या भीषण आगीने संपूर्ण आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात धूर पसरला आहे. या धुराचा मोठा त्रास स्थानिक नागरिकांना होताना पाहायला मिळत आहे.
अ, सकाळी सव्वा दहा साडेनऊला जेव्हा ब्लास्ट झाला तेव्हा आमच्या मनात पहिला एक भीती असते की इथे झालं की बॉयलर फुटेल, तर बॉयलर फुटेल त्याच्यानंतर येते ते गॅस लिकेज. आता आमच्यासारख्या साध्या लोकांना इथे राहून दोन तीन वर्षांनी हा एक्सपिरियन्स आलाच आहे की काय होते. तर आम्ही कोणाची वाट बघण्याच्या आधी सगळेजण जसे अव-, असू त्या अवस्थेत, आता माझा वर्क फ्रॉम होम आहे तरी मी जसं लॅपटॉपमध्ये क्लायंटला सांगितलं, आम्ही जेवढे घरातले लोक आहेत तसे सगळे पळत आलो आणि आजूबाजूवाल्यांना पण तेच सांगितलं. आणि पहिल्या गोष्ट होती, काही लोकांनी हिंमत करून इकडे बघत होते, ती वरतून आग खाली आली. तर आम्हाला माहीत नाही की मध्ये काय, पण आम्ही अँटिसिपेट केलं की बॉयलरच असेल आणि कधी काय होईल ते माहीत नाही. त्याच्यामुळे अर्धे लोक जे म्हातारे कोतारे लहान मुलं काही जे कामाला गेले ते एकमेकांना जे बाकी मागे आहेत त्यांना फोन करून सांगत होते की अरे माझ्या फॅमिलीला हे बघ आहेत का, कुठे आहेत. अर्धे लोक कामावरून गेलेले, मोस्टली ती दहा साडेदहाची वेळ असल्यामुळे ठाण्याला होते, तर ठाण्यावरून अर्धे लोक रिटर्न आलेत आणि ते पण सगळ्यांच्या डोक्यात तेच टेन्शन आहे. काही म्हातारे लोक आहेत त्यांना न्यायचं कुठे, तर ते जे होते ते एकमेकांना हेल्प करून आम्ही मागे इकडनं जवळजवळ पाचशे मीटरवरती एक सेफ स्पॉट आम्ही स्वतःने तो इव्हॅक्युएशन स्पॉट ठरवलं आहे की बाबा इथे काय फुटलं तर जो इम्पॅक्ट होईल तर तिथपर्यंत नाही पोचता येईल. आणि जे ना वेळ होती ते आपापले जे जवळ नातेवाईक आहेत जे डोंबिवलीला राहतात त्यांच्या घरी निघून गेले. आणि आता लकीली लाईट तर आहे, पण आम्ही का नाही घरी गेलो आहे, कारण आम्हाला ॲक्च्युली जो पण ऑफिशियली न्यूज येत नाही की बाबा केमिकल लिकेज नाही आहे, तो पण आम्ही घरी जाणार नाही आहे.
वारंवार घडणाऱ्या आगीच्या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एम I D सीत असलेल्या सर्व केमिकल कंपनीचे लवकरात लवकर स्थलांतरण करा अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे.
केमिकल आहे, आग आग लागते, सगळं लागते, ॲक्सेप्टेड. पण केमिकल कंपनी ही पहिल्यापासून आहे. पण हे जी सोसायटी जे बनवली आहे या लोकांसाठी, हे परमिशन देऊनच सोसायटीने सगळ्यांनी बनवली आहे ना. लोकांनी हात लोकांनी ते खरेदी केलेली आहे. आता ते लोक कुठे जाणार? ते लोक कुठे जाणार? ह्या धुरांचा मुलांना त्रास होतो. आता आग लागली झालं तर लोकांचं काम आहे ना ह्या लोकांना सगळ्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं. लोक नऊ वाजल्यापासून त्या रस्त्यावर उभे आहेत, पण त्यांच्या बाबतीत काही विचार करत नाही. पण असंच आहे की लोकांनी हा केमिकल कंपनी कुठेतरी शिफ्ट करावं. वारंवार हा घटना घडते आणि या ठिकाणी ह्या सगळे रहिवासी राहत आहेत, त्यांना हा त्रास होतो. कोणाला ऑफिसला जाणं नाही, कोणा ऑफिसमधून हाफ डे करून येणं म्हणजे आपल्या मुलं बाळ ठीक आहेत का नाही, हे सगळं घडायला नाही पाहिजे. एवढं ॲडव्हान्समध्ये दुनिया गेली आहे. आम्ही नं मी आपल्या या वोटिंगमध्ये निवडून आणले, त्यांनी ह्या बाबतीत त्याला विचार करायला पाहिजे, एवढीच एक अपेक्षा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.